नमस्कार, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 9 जूनला चालू होतोय, 13 जून पर्यंत चालेल. ओके, 9 जून ते 13 जूनच्या मध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असेल याच्यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट तुम्हाला कळवू इच्छितो. पहिला आपल्याकडे फक्त ऑनलाईन कोर्स अवेलेबल होता, आता ऑफलाईन कोर्स पण अवेलेबल आहे. ओके, जर तुम्हाला ऑनलाईन कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा ऑफलाईन कोर्सला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपला एन्क्वायरी नंबर हा आहे. ओके, त्याच्यावरती मेसेज करायचा की मला ऑनलाईन कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे किंवा मला ऑफलाईन कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे. जर असा नुसता हाय मेसेज आला तर आम्हाला लक्षात येत नाही की एक्झॅक्टली तुम्हाला कोणत्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे. ओके, ऑफलाईन कोर्सची बॅच या महिन्याच्या एंडिंगला 28, 29, 30 ला आपली मुंबईमध्ये असणार आहे. जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर या नंबरवरती तुम्ही एक व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. ओके, या आठवड्यात आपल्याला निफ्टीच्या लेवल काय दाखवत आहेत आणि बँक निफ्टीच्या लेवल काय दाखवत आहेत याला आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. चला, आता या ठिकाणी माझ्याजवळ निफ्टीच्या लेवल लागलेले आहेत. ओके, लास्ट वीकला या लेवल आपण ड्रॉ केलेले आहोत. ओके, वेगळे लेवल नाही, लास्ट वीकच्याच लेवल आहेत. लास्ट वीकला मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं की या ठिकाणी पहा, या ठिकाणी निफ्टी होता त्यावेळेला या कॅन्डलवर. ओके, त्यावेळेला सांगितलेलं की एक तर निफ्टी याच्या वरती जाणं गरजेचं आहे किंवा याच्या खाली जाणं गरजेचं आहे. ओके, याच्या खाली गेला तर थोडासा डाऊन ट्रेंड येईल आणि याच्यावरती आला तर अप ट्रेंड येईल. ओके, दुसरी गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर निफ्टी साईडवेज मध्ये चाललेला आहे. ओके, साईडवेज मध्ये चाललेला आहे. इथून निफ्टी खाली आला, बरोबर या ठिकाणी सपोर्ट घेतला. आता या ठिकाणी तो रेजिस्टंट आहे, त्या ठिकाणी थोडासा रेंगाळण्याचा प्रयत्न करू शकतो निफ्टी. एकदा का याच्यावरती निघून आला म्हणजे इथून जो करोनाचा काळ होता, सॉरी करोनाचाच बोलतोय, आतामध्ये जो निफ्टी खाली येत होता तो या पॉइंट पासून खाली येत होता. ओके, तो किती होता, 25,116 ची लेवल होती. 25,116 पासून काय झालेलं की निफ्टी खाली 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 येताना आपल्याला पाहायला मिळालेला होता. ओके, आता याच्या वरती जर निफ्टी एकदा का निघून येतोय तर निफ्टीमध्ये फ्रेश चांगली बाईंग येईल आणि सेफ झोन मध्ये येईल, परंतु या ब्रॅकेटच्या बाहेर निफ्टीला निघणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, या आठवड्यात महत्वाचा जो रेजिस्टंट असणार आहे निफ्टीसाठी तो या ठिकाणी 25,100 20चा असणार आहे. ओके, हा जर रेजिस्टन्स निफ्टी ब्रेक करतोय, सेकंड रेजिस्टन्स आपल्याला 25,430चा या ठिकाणी पाहायला मिळू शकतो आणि त्यालाही काढला तर आपल्याला 25,750चा या ठिकाणी रेजिस्टन्स या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. ओके, आता खालच्या साईडला हा महत्वाचा सपोर्ट आहे, कारण या ठिकाणी पहा की या ठिकाणी एकदा सपोर्ट केला, या ठिकाणी एकदा सपोर्ट केला. जेवढा जास्त वेळा तो सपोर्ट करत राहणार तेवढा तो स्ट्रॉंग सपोर्ट बनत जातो, लक्षात ठेवा. ओके, या ठिकाणी 1 2 इथे रेजिस्टन्स काय झाला, स्ट्रॉंग झाला. या ठिकाणी सपोर्ट सुद्धा हा स्ट्रॉंग बनतोय. जर याच्या खाली निफ्टी गेला, ओके, इन केस याच्या खाली निफ्टी गेला म्हणजे हा पहिला सपोर्ट कोणता आहे, 24,465चा. याच्या खाली निफ्टी गेला तर दुसरा सपोर्ट असणार आहे 24,225चा या ठिकाणी. ओके, आणि हा जो सपोर्ट तोडतोय निफ्टी तर लक्षात घ्या या ठिकाणी 23,870चा सपोर्ट त्याला तिसरा असणार आहे. ओके, तर या ठिकाणी आपल्याला निफ्टीमध्ये सर्वात महत्वाचं आहे की या ब्रॅकेटच्या बाहेर निफ्टी निघणं खूप गरजेचं आहे. ओके, कोणता ब्रॅकेट या ठिकाणी पहा, मी ड्रॉ करून दाखवतो. हे जे ब्रॅकेट आहे याच्या बाहेर निफ्टीला निघणं गरजेचं आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर या प्रकारे निफ्टीच्या लेवल असतील. आता आपण थोडंसं बँक निफ्टीच्या लेवलकडे जाऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट. ओके, बँक निफ्टीमध्ये ऍज पर कम्पेअर आपण जर पाहिलं निफ्टीपेक्षा चांगली मुवमेंट येते. त्याच्यात आज शुक्रवार, ओके, तर आज RBIचे रेपो रेटवरती धोरण डिक्लेअर झालं. त्याच्यात त्यांनी डिक्लेअर काय केलं, 0.50 असा रेट कट दिलेला आहे. ओके, तर या 0.50चा रेट कट दिल्यामुळे काय झालेलं आहे की होम लोन झाले ते स्वस्त झाले. होम लोन स्वस्त झाले त्यामुळे काय होत झालं की बँक निफ्टीमध्ये थोडंसं अग्रेसिव्हली आज आपल्याला मोठी मुवमेंट पाहायला मिळालेली आहे. ओके, कारण रेट कट होणं हे बँकिंग सेक्टरसाठी एक चांगली गोष्ट असते, ही तुम्ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या की या ठिकाणी पहा, लास्ट वीकला ही ट्रेड लाईन मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेली. ओके, आणि या ट्रेड लाईनच्या खाली जर बँक निफ्टी गेला तर थोडंसं त्याच्यात सेलिंग प्रेशर क्रिएट होऊ शकतं, हे मी तुम्हाला बोललेलं. परंतु या ट्रेड लाईनच्या खाली बँक निफ्टी गेलेलं. ओके, या ठिकाणी तुम्हाला शॅडो दिसत असतील खाली गेलेल्या, परंतु शॅडोला महत्व नसतं, बॉडीला महत्व असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्या जर खाली जर बॉडी क्लोजिंग झाली असती तर निगेटिव्ह डायरेक्शन आपल्याला बँक निफ्टीनं दाखवलं असतं. ओके, तर आता या आठवड्यात सुद्धा आपल्याला या ट्रेड लाईन वरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी आहे तोपर्यंत त्याला पॉझिटिव्हच पाहणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, वरच्या साईडला इमिजिएटली जो रेजिस्टंट येतोय तो 56,710चा या ठिकाणी येतोय. हा 56,710चा रेजिस्टन्स काढला तर 57,434ची सुद्धा लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. ओके, ही लेवल काढली तर आपल्याला 57,970, ओके, किंवा 58,000 जरी तुम्ही पकडले तरी काय हरकत नाही. हा थर्ड रेजिस्टन्स या आठवड्यात बँक निफ्टीला राहणार. खालच्या साईडला लक्षात ठेवा, जर ही ट्रेड लाईन तोडून ओके खाली जर कॅन्डल क्लोज देतोय 4 तासाच्या टाइम फ्रेम मधला, ओके, खाली जर देतोय तर या ठिकाणी या लाईनला तो सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल. तर हा पहिला सपोर्ट आहे. हा पहिला सपोर्ट कितीचा आहे? 55,550चा. ओके, या ठिकाणी हा जर सपोर्ट ब्रेक केला तर तुम्हाला 55,100ची लेवल पाहायला मिळू शकते. ओके, या ठिकाणी. आणि थर्ड जो सपोर्ट असणार आहे तो असणार आहे 54,570चा. तुम्हाला या ठिकाणी थर्ड सपोर्ट पाहायला मिळू शकतो बँक. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी थोडंसं लक्ष द्यायचं आहे, व्यवस्थित तुम्ही ऑब्झर्वेशन करायचं आहे, कारण मी लेवल दिलेले आहे, लेवलला धरूनच मार्केट चालतंय. तुम्ही ऑब्झर्वेशन जर केलं की बऱ्याच दिवसापासून मी या लेवल देतो आणि लेवल पकडूनच मार्केट काम करत असतं. एकदा लेवलवरती कमांड तुमची बसली की बरोबर सर्व गोष्टी तुमच्या जुळून येणार आहे. ओके, परत एकदा तुम्हाला सांगतो की ऑफलाईन क्लासेसला कोणाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तसा व्हॉट्सअपला मेसेज ठेवा, तुम्हाला सोमवारी कॉल केले जातील. ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जी काय मी तुम्हाला माहिती दिली, ओके, ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर काही शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर त्याच्यासाठी काय असणार आहे, खाली कमेंट बॉक्स असणार. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे काय, विक्स आणि PCR ला पाहणं गरजेचं आहे. विक्स आणि PCR खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दाखवत आहेत, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. चला, या ठिकाणी लक्ष द्या, PCR जो आहे तो 0.046 असा दाखवतो. ओके, तर अजूनही थोडासा PCR वाढला तर थोडासा काय होणार आहे, PCR की सेलिंगचं थोडासा सिग्नल देऊ शकतो. ओके, लास्ट वीक मध्ये मी तुम्हाला काय बोललेलो की PCR low आहे. PCR low असल्यामुळे काय आहे की पॉझिटिव्ह डायरेक्शन देईल आणि त्याप्रमाणे आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन लास्ट वीक मध्ये पाहायला मिळालं. ओके, परंतु या वीक मध्ये लक्षात ठेवा की एकदम अति हाय पण नाही PCR, थोडा अजूनही वरती जाणं गरजेचं आहे. थोडा जर वरती गेला तर थोडंसं नॉर्मली एक करेक्शन निफ्टी आपल्याला दाखवू शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे 25,120 ची जी लेवल आहे तिथे थोडासा निफ्टी कॉन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करू शकतो. या गोष्टीवरती तुम्ही प्रामुख्याने लक्ष ठेवायचं. विक्स बद्दल जर विचार केला तर विक्स सुद्धा 14.63 दाखवतोय. ओके, म्हणजे विक्स पण काय झालेला आहे, थोडासा कूल झालेला आहे. या ठिकाणी विक्स कूल झालाय म्हणजे काय, हाय व्हॉलेटिलिटी तुम्हाला पाहायला मिळणार. ओके, म्हणजे मुवमेंट पाहायला मिळेल. ओके, मुवमेंट पाहायला मिळेल की आज जशी पाहायला मिळाली तुम्हाला बँक निफ्टीत 1000 पॉईंटची मुवमेंट, निफ्टीमध्ये 250-300 पॉईंटची मुवमेंट, तशी मुवमेंट पाहायला मिळेल, पण ती संत गतीनं पाहायला मिळेल. ओके, एकदम झटपट अशा मुवमेंट होणार नाहीत. ज्यावेळेला विक्स वाढतो, हाय व्हॉलेटिलिटी वाढते, तुम्हाला काही एका सेकंदात तुम्हाला निफ्टी वरती जाताना दिसेल, दुसऱ्या सेकंदात जोरदार खाली पडताना दिसतो. तर असं काही परिस्थिती होणार नाही. विक्स खूप चांगल्या पद्धतीनं सिग्नल देतोय सध्या आणि बेस्ट टाइम आहे मार्केटमध्ये ॲव्हरेज करायचा, इन्व्हेस्टमेंट करायचा. तुम्हाला आधीच मी इन्फॉर्म केलेला आहे, ओके, की ॲव्हरेज करायला किंवा न्यू फ्रेश बाईंग करायला काय हरकत नाही. एकदा का जर निफ्टी 25,120च्या वरती निघून येतोय आणि स्टेबिलिटी होतोय तर पूर्णपणे सेफ झोनमध्ये आला समजायचं निफ्टी. तिथून तर तुम्ही बिंदासपणे लॉंग टर्मचे शेअर्स होल्ड करू शकता. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, धन्यवाद.